हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत खूप छान अशी स्टोरी शेअर करणार आहे, जे की आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांपैकीच एक स्टोरी आहे. चला तर आपण सुरुवात करूया स्टोरीला. स्टोरीचं नाव आहे बाप गेल्यावर जेव्हा आई बाप होते. काही घरात वडील खूप लवकर जातात. अचानक, अकस्मात, नियतीच्या अनपेक्षित निर्णयामुळे त्यांच्या जाण्याने घर रिकामं होतं, मन कोसळतं आणि जगणं उद्ध्वस्त होतं. पण त्या घरात एक व्यक्ती असते जी रडत नाही, थांबत नाही आणि स्वतःसाठी काहीच मागत नाही. कारण तिचं संपूर्ण आयुष्य त्या क्षणापासून केवळ आपल्या मुलांसाठी समर्पित झालेलं असतं. ती म्हणजे आई, जी त्या क्षणापासून फक्त आई राहत नाही, ती बापसुद्धा बनते. वडील गेल्यानंतर ती केवळ रडत बसणारी स्त्री राहत नाही, ती आपल्या मुलांसाठी दृढ बापाची जागा घेणारी योद्धा बनते. तिच्या हसण्यामागे दुःख लपलेलं असतं, तिच्या डोळ्यात अश्रूंऐवजी संयम असतो आणि तिच्या पायाखालच्या जमिनीवर पुन्हा उभं राहण्यासाठीची एक असामान्य ताकद असते. अशा घरात आईची भूमिका दुहेरी असते. ती चूल सांभाळते आणि वेळ पडल्यास मजुरीसुद्धा करते. ती डबा करते आणि फीसुद्धा भरते. ती रडत नाही, कारण तिला माहीत असतं, तिचं रडणं म्हणजे तिच्या लेकरांचं धैर्य ढासळणं. आई म्हणजे अशी शक्ती असते जी आपल्या लेकरांसाठी स्वतःच शोक गिळते आणि त्या वेदनेतून संघर्ष उभा करते. आईला जेव्हा माणसं विचारतात, कसं जमवते सगळं, ती हसते, कारण तिला सांगता येत नाही की रात्री मुलांना झोपवल्यावर उशीवर तोंड लपवून ती किती वेळा रडलीय. तिला सांगता येत नाही की मुलांना दूध प्यायला द्यावं म्हणून ती स्वतः चहा न घेता झोपलीय. तिला सांगता येत नाही की मुलांच्या शाळेच्या फीसाठी तिनं आपली नवीन साडी घेण्याची इच्छा किती वेळा गिळलीय.
ती सांगत नाही, पण तिचा प्रत्येक श्वास, प्रत्येक कृती फक्त आणि फक्त आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी झिजलेली असते. ती कधी बाबा म्हणून हाक मारून घेत नाही, पण ती बाबा होऊन जगते. ती पाठीवर थाप देते, ती अभ्यासाला बसवते, ती धपाटेही मारते, ती बाजूही घेते आणि मुख्य म्हणजे ती मी आहे ना असं म्हणत बाबांची जागा भरते. आईला माहीत असतं, तिचं दुःख सांगायला ती मोकळी नाही, कारण तिच्या अश्रूंनी घराचं छप्पर गळायला लागेल. म्हणून ती भक्कम राहते, लोहासारखी मजबूत आणि तरीही आतून पूर्णपणे वितळलेली. एकदा एक मुलगा मोठा झाल्यावर म्हणाला, आई, तू मला कधीच बाबांची उणीव भासू दिली नाहीस. आई हसली, कारण तिचं खरं यश हे होतं की तिचा मुलगा कधीच अपूर्ण वाटला नाही. ती कधी अधुरी नव्हती, कारण तिचं प्रेम संपूर्ण होतं. आई म्हणून मायेचं आणि बाप म्हणून पाठबळाचं. ती रडली, पण मुलांपुढे नाही. ती हरली, पण मुलांसाठी नाही. ती थकली, पण कधी दाखवलं नाही. आज जर घरात मुलं डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, कोणाचंही नाव मोठं झालं, तर त्यामागे ती एकच व्यक्ती असते, आई, जिचं स्वतःचं नाव कुठेच गाजलं नाही. तीच ती जिला बाप गेल्यावर संस्कारही द्यावे लागले आणि संस्कारही शिकवावे लागले. तिच्यामुळेच घरात देव अजूनही आहे. तिच्यामुळेच घराचं दार अजूनही उघडतं. तिच्यामुळेच मुलांचं मन अजूनही गाभाऱ्यात आहे. आई हीच वडिलांची जागा घेणारी एक अजरामर मूर्ती असते. तिला कधी कुठल्या पावलाने मोजता येत नाही. ती कुठल्याच मापात बसत नाही, कारण ती देव नसूनही देवाला शिकवणारी असते.
आज तर आज जर तुमच्या जीवनात वडील नसतील आणि तरीही तुम्ही हसताय, शिकताय, प्रगती करताय, तर फक्त एकदा तिच्या पायाशी बसा आणि पोटात साठवलेलं सगळं बोला. कारण ती आई आहे. ती रडत नाही, पण तुमच्या शब्दांवरून समजते. ती मागत नाही, ती तक्रार करत नाही, पण तुमच्या यशावर मनोमन फुलते. बाप गेल्यावर जी आई बाप होते, तिचं नाव संपूर्ण देवपणाच्या पुढे असावं. तिला आई म्हणण्याआधी माझा आधार, माझा शक्तिस्तंभ, माझा बापसुद्धा म्हणावं. कारण काही आई आज फक्त आई राहिल्या नाहीत, तर त्या आई बाप झाल्या आहेत. आई बापाची दुहेरी भूमिका वठवणाऱ्या प्रत्येक आईला समर्पित. तुम्हाला जर ही स्टोरी, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.